ओके, रोल रे साहेब, अ, अ, श्रींच्या चरणी तुम्ही लीन झालेला आहात. आज मतदान आहे, लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतो. सकाळपासूनच अ, मतदार बाहेर पडलेला आहे, काय सांगाल?
नाही, श्रींच्या चरणी लिलीन लीन आम्ही लीन झालो हा आमचा नेहमीचा भाग आहे. त्यांच्या कृपेनुसारच हे सगळं चालतं अशी आमची श्रद्धा आहे. काम मात्र करत राहायचं, ते काम मी सातत्याने करतो आहे. गेले सहा सात महिने या मतदारसंघात फिरतोय, लोकांना भेटतोय, अनेक पदवीधरांना भेटतोय, चर्चा करतोय. त्या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेन की या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, जुनी पेन्शन योजनेचा आग्रह धरण्यासाठी आणि U P S C, M P S C किंवा तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी कोकणातल्या शैक्षणिक संस्थांच्या मागे ठामपणे उभं राहण्यासाठी ही लढाई मी लढतो आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेला कोकणातले बेज बेरोजगार पदवीधर पदवीधर हे एकमताने निश्चित हा बदल करतील असा माझा विश्वास आहे.
अ, त्या ठिकाणी थेट लढत अ, भाजपची असलेली पाहायला मिळते. निरंजन डावखरे तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत, काय सांगाल?
नाही, लोकशाही आहे त्यामुळे त्यांनी नशीब आजमावायला हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा त्यांनी गेल्या बारा वर्षात एखादं जरी चांगलं काम कोकणातल्या बेकार पदवीधरांसाठी केलं असतं तर मला वाटतं त्यांना एवढं फिरायला लागलं नसतं आणि असं सांगायलाही लागलं नसतं. खरं तर कोकणासाठी हे पद आहे, प कोकण पदवीधर मतदारसंघ, त्याचा उपयोग सकारात्मक व्हायला पाहिजे. कोकणातल्या मुलांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, त्याच्यात लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने असं काही झालं नाही. म्हणून माझी खात्री आहे की यावेळेला कोकणातले पदवीधर निश्चितपणानं हा बदल घडवून आणतील.
एक जुलैचा अ, जो निकाल आहे त्याकडे कसं बघताय?
नाही, मी सांगितलं ना आता, जे मी बोलतोय त्याप्रमाणेच तो निकाल अपेक्षित आहे.
पहिल्या पसंतीच्या मध्येच अ, निर्णय लागेल.
ही मला खात्री आहे की लोकांनी लोक जेव्हा ठरवतात ना तेव्हा निर्णय आपोआप बदलले जातात. आपण बोलून, आपण म्हणून, आपण अपील करून काही फारसं होईल असं मला वाटत नाही. हे लोकांनी ठरवायला लागतं आणि या वेळेला कोकणातल्या पदवीधरांनी हे ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे अन्य कुठल्याही मार्गाचा या लोकांनी जरी वापर केला तरी देखील कोकणातल्या पदवीधरांवर त्याचा काही फारसा परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
विजय निश्चित तुमचा?
निश्चित आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.